नमस्कार. सुंदर दिसण्यासाठी सोपे घरगुती बेस्ट 70 सौंदर्य टिप्स, ब्युटी टिप्स आज आपण पाहणार आहोत. गृहिणींसाठी महत्त्वाचे टिप्स, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया आपली ब्युटी टिप कोणती आहे पहिली. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टिप नंबर 1, तांदळाचे पीठ त्वचेवर लावल्याने त्वचेची चमक वाढते आणि त्वचेचा रंग उजळतो. टिप नंबर 2, बेसन आणि हळद एकत्र करून त्यात थोडं दूध किंवा पाणी घालून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेचा रंग उजळण्यासाठी आणि त्वचेची मऊपणा वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. आपली तिसरी टीप आहे केसांसाठी आवळ्याचा रस आणि शिळा लिंबाचा रस एकत्र करून लावावा. हे केसांना चमकदार आणि मजबूत बनवते. तसेच आपली चौथी टीप आहे कोरफड जेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेवरचा रेषांचा आणि डागांचा नाश होतो आणि त्वचेचे पोषण होते. पाचवी टीप आहे गुलाब पाणी आणि ग्लिसरीन एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मऊ आणि त्वचा तजेलदार होते. आपली सहावी टीप आहे दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची कोमलता आणि रंग सुधारतो. हे स्वच्छता आणि पोषण दोन्हीसाठी उत्तम आहे. टीप नंबर 7, काकडीचा रस डोळ्याखालील लावल्याने काळ्या वर्तुळांचा नाश होतो आणि ताजगी येते. आपली आठवी टीप आहे मेथीच्या पानांचा लेप चेहऱ्यावर लावल्याने मुरुम आणि त्वचेचे विकार दूर होतात.
आपली नववी टीप आहे, साखरेचा स्क्रब तयार करून त्यात लिंबाचा रस आणि मध घालून चेहऱ्यावर हलकेसे मालिश करा. हे त्वचेचे मृत पेशी दूर करते आणि त्वचा चमकदार होते. दहावी टीप आहे, पुदिन्याचा रस चेहऱ्यावरील लावल्याने त्वचेची ताजगी टिकवली जाते आणि थंडावा मिळतो. आपली 11वी टीप आहे, अडुळशाची पान वाटून त्यात थोडं दही मिसळून केसांना लावावं. हे केसांच्या मुळांना पोषण देते आणि केस गळती कमी करते. ब्युटी टिप्स यामधली आपली 12वी टीप आहे, मुळ्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या डागावर आणि मुरंब्यावर उपयुक्त ठरतो. यामुळे त्वचा स्वच्छ होते. तसेच आपली 13वी टीप आहे, पांढरे तीळ वाटून त्यात दही आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावावा. यामुळे त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचेचे पोषण होते. तसेच आपली 14वी टीप आहे, नारळाच्या तेलाचा चेहऱ्यावर हलक्या हाताने मालिश केल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. हे तेल केसामध्ये लावल्याने केस मजबूत होतात. आपली 15वी टीप आहे, तुळशीची पान वाटून त्याचा लेप चेहऱ्यावर लावावा. यामुळे त्वचेवरील मुरूम आणि डाग कमी होतात. 16वी टीप आहे, बदाम वाटून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. यामुळे त्वचेला पोषण मिळतं आणि त्वचा उजळते. आपली 17वी टीप आहे, शहाळ्याचं पाणी चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा तजेलदार होते.
ब्युटी टिपमधली आपली 18वी टीप आहे, सफरचंदाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचा ताजगीने भरते. आपली 19वी टीप आहे, चंदनाच्या पावडरीत गुलाब पाणी मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेची चमक वाढवते आणि त्वचेला थंडावा देते. 20वी टीप आहे, आंब्याच्या कोयीची पावडर करून त्यात थोडं दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. यामुळे त्वचेला पोषण मिळते आणि त्वचा मऊ होते. अशा प्रकारे आंब्याच्या कोयीची पावडर करून त्याचा त्वचेला उपयोग केल्याने त्वचेला पोषण मिळण्यास फायदा होतो. ब्युटी टिप्स यामधली आपली 21वी टीप आहे, मुळ्याची पान वाटून त्यात थोडं मध घालून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला नमी मिळवून देते आणि त्वचेला चमकदार बनवण्यास मदत करते. 22वी टीप आहे, कोथिंबीरच्या पानांचा रस काढून त्यात थोडं दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेचा रंग उजळते आणि त्वचेची ताजगी राखते. तसेच आपली 23वी टीप आहे, झोपण्याआधी चेहऱ्यावर कच्चं दूध लावून हलकेसे मसाज करा आणि ते दूध चेहऱ्यावर तसेच राहू द्या. सकाळी उठल्यावर चेहरा धुवा. यामुळे त्वचा मऊ आणि तजेलदार होते. तसेच 24वी टीप आहे, रातांब्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या डागांचा नाश होतो आणि त्वचेला उजळपणा येतो. तसेच आपली 25वी टीप आहे, गुलाब पाणी कापसाने चेहऱ्यावर लावा. हे त्वचेची सफाई करून ताजगी प्रदान करते. तसेच ब्युटी टिप्समधली आपली 26वी टीप आहे, भोपळ्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या रेषांचा नाश होतो आणि त्वचेला पोषण मिळते.
तसेच आपली 27वी टीप आहे, बटाट्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या डागांचा नाश होतो आणि त्वचेला उजळपणा येतो. असे काही घरगुती उपाय करूनच आपण आपली त्वचा तजेलदार बनवू शकतो. ब्युटी टिप्समधली आपली 28वी टीप आहे, जैतून तेल चेहऱ्यावर आणि केसांमध्ये लावल्याने त्वचा आणि केस मऊ आणि चमकदार होतात. 29वी टीप आहे, पपईचे तुकडे वाटून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेची ताजगी वाढवते आणि त्वचा उजळते. आपली 30वी टीप आहे, अंजीर वाटून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी प्रदान करते. कोणत्याही महागड्या प्रोडक्टवरती पैसे खर्च न करता घरच्याच काही साहित्यामध्ये आपण कसे सुंदर होऊ शकतो, या ब्युटी टिप्समधली आपली 31वी टीप आहे, कडुलिंबाची पान वाटून त्यात थोडं दही मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेवरील मुरम आणि डाग कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. 32वी टीप आहे, गव्हाच्या कोंड्यात थोडं दूध आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला चमकदार आणि मऊ बनवते. 33वी टीप आहे, तूप चेहऱ्यावर हलकेसे मसाज केल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. तूप होटावर लावल्याने होठ फाटत नाहीत. 34वी टीप आहे, भेंडीचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा मऊ होते. 35वी टीप आहे, लिंबाचा रस आणि गूळ एकत्र करून चेहऱ्यावर मालिश करा. हे त्वचेचा डागाचा नाश करते आणि त्वचेला ताजगी देते. 36वी टीप आहे, मोहरीचं तेल चेहऱ्यावर आणि केसांमध्ये लावल्याने त्वचा मऊ होते आणि केस मजबूत होतात. तसेच 37वी टीप आहे, भोपळ्यांच्या बियांचा पावडर करून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला पोषण देऊन त्वचेची ताजगी प्रदान करते. 38वी टीप आहे, चहा पावडर पाण्यात उकळून थंड करून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेची ताजगी राखते आणि त्वचेला नमी देते. 39वी टीप आहे, ओवा पाण्यात उकळून ते पाणी चेहऱ्यावर लावल्याने त्वचेवरील मुरूम आणि डाग कमी होतात. 40वी टीप आहे, काकडीचे तुकडे डोळ्यावर ठेवल्याने डोळ्यांची ताजगी वाढते आणि काळ्या वर्तुळांचा नाश होतो. ब्युटी टिप्स यामधली आपली 41वी टीप आहे, तांदूळ पाण्यात भिजवून त्याची पेस्ट करून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेचा रंग उजळते आणि त्वचेची नमी राखते. 42वी टीप आहे, गाजरचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला पोषण मिळते आणि त्वचेला ताजगी येते. यामुळे गाजरच्या रसाचा उपयोग करणे फायदेशीर ठरते. 43वी टीप आहे, सूर्यफूल तेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. तसेच आपली 44वी टीप आहे, बदाम तेल डोळ्यांच्या खाली लावल्याने काही वर्तुळे कमी होतात आणि त्वचेची ताजगी राखली जाते. त्यामुळे डोळ्याखालील डार्क सर्कल्स कमी करण्यासाठी बदाम तेलाचा वापर करणे फायदेशीर ठरते. 45वी टीप आहे, केसर पाण्यात भिजवून त्याचा रस चेहऱ्यावर लावावा. हे त्वचेचा रंग उजळण्यासाठी उपयुक्त आहे.
46वी टीप आहे, शहाळ्याचं पाणी आणि त्याचा काढा चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची ताजगी राखली जाते आणि त्वचा चमकदार होते. त्यामुळे तुम्ही रोज सकाळी शहाळ्याचं पाणी देखील पिऊ शकता किंवा हा प्रयोग देखील करू शकता. तुमची त्वचा चमकदार होईल. 47वी टीप आहे, खोबरेल तेल चेहऱ्यावर आणि होटांवर लावल्याने त्वचेची आणि होटांची मऊपणा वाढतो. 48वी टीप आहे, मसूर डाळ पाण्यात भिजवून त्याची पेस्ट करून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेची चमक वाढवते आणि त्वचेची मुरूम कमी करते. आपली 49वी टीप आहे, कलीम शेक आंबट दही चेहऱ्यावर लावल्याने त्वचा ताजगीने भरते आणि त्वचेचा रंग उजळण्यास मदत होते. तसेच आपली 50वी टीप आहे, हळदीचे पावडर आणि बेसन एकत्रित करून त्यात थोडं दूध मिसळून त्याची पेस्ट करावी आणि हे चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेचे मुरूम आणि डागांचा नाश करण्यास मदत करते. कोणत्याही महागड्या प्रोडक्ट्सचा वापर न करता किंवा कोणतीही ट्रीटमेंट न घेता गृहिणी घरच्या घरी घरगुती साहित्यांमधून आपल्या त्वचेचा उजळपणा निखरू शकतात. सौंदर्य उजळवणाऱ्या या टिप्सचा नक्की तुम्ही वापर करा. तसेच गृहिणींसाठी घरच्या घरी कसं आपण सुंदर होऊ शकतो यासाठी असलेले ब्युटी टिप्स यामधली आपली 51वी टीप आहे, कापूर आणि खोबरे तेल. कापूर पावडर आणि खोबरे तेल मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेच्या मुरूम आणि डागांचा नाश करते. 52वी टीप आहे, भुईमुगाच्या पिठाचं उटणं. भुईमुगाच्या पीठ आणि दूध एकत्र करून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेचा रंग उजळण्यासाठी उपयुक्त आहे. 53वी टीप आहे, संत्रीच्या सालीची पावडर. संत्रीच्या साली वाटून त्याची पावडर करून त्यात दही मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचेचा रंग उजळते.
54वी टीप आहे तुळशी आणि लिंबाचा रस. तुळशीचे पान वाटून त्यात लिंबाचा रस मिसळून चेहऱ्यावर लावावा. हे त्वचेचा रंग सुधारण्यासाठी आणि मुरुम कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. 55वी टीप आहे शेवग्याच्या पानाचा रस. शेवग्याच्या पानाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची चमक वाढते आणि त्वचा ताजगीने भरते. 56वी टीप, कोरफड आणि गूळ. कोरफड जेल आणि गूळ एकत्र करून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी राखते. 57वी टीप आहे जांभूळ पानाचा लेप. जांभूळ पान वाटून त्याचा लेप चेहऱ्यावर लावावा. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचा चमकदार होते. 58वी टीप आहे रव्याचा स्क्रब. रवा आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर हलकेसे मालिश करा. हे त्वचेच्या मृत पेशी दूर करतात आणि त्वचा ताजगीने भरते. 59वी टीप, तांबडा चंदन. तांबड्या चंदनची पावडर पाण्यात मिसळून चेहऱ्यावर लावावी. हे त्वचेचा रंग उजळते आणि त्वचेला थंडावा देते. 60वी टीप आहे आमसुलीचा रस. आमसुलाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला ताजगी येते आणि त्वचेच्या डागांचा नाश होतो. ब्युटी टिप्स यामधली आपली 61वी टीप आहे नारळाचं दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा तजेलदार होते. 62वी टीप आहे पुदिन्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची ताजगी राखली जाते आणि मुरूम कमी होतात. 63वी टीप आहे चंदन तेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचेवरचा थकवा कमी होण्यास मदत होते. 64वी टीप आहे केळ कुस्करून त्यात मध मिसळून त्याचा पॅक बनवून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी राखते. 65वी टीप आहे अळंबी वाटून त्याचा पेस्ट चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला थंडावा देऊन ताजगी राखते. 66वी टीप आहे मध आणि लिंबाचा रस एकत्र करून चेहऱ्यावर मालिश करा. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचा मऊ होण्यास मदत होते. 67वी टीप आहे काकडीचा रस आणि दही मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला थंडावा देऊन त्वचेची ताजगी राखते.
68वी टीप आहे, शहाळ्याचं तेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा चमकदार होण्यास मदत होते. 69वी टीप आहे, पालकचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला पोषण मिळते आणि त्वचेचा रंग उजळण्यास मदत होते. 70वी टीप आहे, अननसचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या मृत पेशी दूर होतात आणि त्वचा ताजगीने भरते. अशा प्रकारे स्मार्ट गृहिणी अशा काही टिप्स फॉलो करून घरच्या घरी घरच्या साहित्यांमध्ये आपली त्वचा उजळू शकतात. अशा प्रकारे आपण पाहिले, अगदी सहजरित्या घरच्या घरी उपलब्ध होणारे साहित्य वापरून आपण आपली त्वचा कशी उजळू शकतो. हे ब्युटी टिप्स उपयुक्त वाटल्यास तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या उपयुक्त ब्युटी टिप्स वापरून तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करू शकता कमेंट्सद्वारे. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.